नमस्कार, Sadhana Zoman's Recipes Marathi तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. पालेभाज्यांपैकीच एक पालेभाजी म्हणजे चिवळ, चिघळ किंवा चिवईची भाजी, तसेच तिला बारीक घोळाच्या पानांची भाजी देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर ही या भाजीपासून थालीपीठ, फुनके, पराठे बनवले जातात. तसेच बेसन पीठ पेरून देखील ही भाजी बनवली जाते. ही भाजी थंड गुणधर्माची असल्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून खावी व मुलांनाही ती खायला द्यावी. चला तर मग अशी ही बहुगुणी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण चिवईची भाजी निवडून घेणार आहोत. तर ती कशी निवडायची हे बघा. ही भाजी शेतामध्ये अशी पसरलेल्या स्वरूपात असते. आपण जे पीक घेतो त्यामध्येच ती आपोआप उगवलेली असते. ही भाजी निवडणं हाच एक त्रास असतो, नाहीतर ही भाजी चवीला खूप छान असते. या पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. तिच्या मुळ्यांचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. जिथे जिथे मुळ्या दिसतील तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे मुळ्या आहे तर हा भाग आपण काढून टाकणार आहोत. याच पद्धतीने आपण भाजी निवडून घेणार आहोत. तर आपली chivaichi bhaji निवडून आणि स्वच्छ धुवून तयार आहे. तुम्ही येथे बघू शकता. भाजी निवडल्यानंतर ती अशी झटकून घ्यायची, म्हणजे तिची तिचा जी माती असते ती निघून जाते, भाजी कचकच लागत नाही. chivaichi bhaji बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे एक छोटा चमचा मोहरी. मोहरी देखील चांगली तडतडल्यानंतर यामध्ये टाकायचा आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आपल्याला सहा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. सोबत मी दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि तीन हिरव्या मिरच्या दोघांना एकत्र क्रश करून घेतलेले आहे. ठेचा तयार करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटे चांगलं परतवून घ्यायचे. ही भाजी अगदी झटपट होते, तेव्हा तुम्ही नक्की बनवा, चवीलाही अप्रतिम लागते. लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतवून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग, तसेच थोडी लाल मिरची पावडर आणि chivaichi bhaji. मिक्स करून घ्यायचे. आता इथे भाजीचा आकार म्हणजे साईज देखील कमी झालेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपण सात ते आठ मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपली चिवईची किंवा चिवळची भाजी झालेली आहे, शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. दोन चमचे मी येथे जाड बारीक शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटे ही भाजी झाकण न ठेवता अशीच शिजवून घेऊया. भाजी कोवळी असल्यामुळे फारच लवकर शिजली. आपली चिवई किंवा चिवळची भाजी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम ऑफ करूया.
ही गरम गरम भाजी तुम्ही बाजरीची, ज्वारीची भाकरी तसेच डाळीसोबत तोंडी लावायला खाऊ शकता, बनवू शकता. आपली चिवई, चिघळ किंवा गुळूच्या पानांची भाजी तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.